नवीन दिवस नवीन खेळ. बघा इकडे काय करत आहे. हे सर्व ओढू ओढू बाहेर काढत आहे. आणि रात्रीच्या वेळेला जेव्हा मग कूलर लावायचं तेव्हा पाणी बाहेर पडते मग, हो की नाही? कशाला काढत आहे ते? ती जाडी आतमधली बाहेर ओढत आहे. हे बघा कसं करत आहे. नाही म्हटलं की ऐकतही नाही. हे तिकडे किती काढून ठेवलंय. हे इकडे बघा, हे इथे पण. हे तसं नाही करायचं निवी, मग तू कशी झोपशील? पाणी खाली सांडते ना मग. निवी रडत आहे. कशाला रडत आहे? हं? कोण मारलं? मी मारलं? मी मारलं? कधी मारलं? मारलंच नाही. बरं बरं, शांत हो शांत. तिच्या मनासारखं नाही झालं की मारलं म्हणते. एका गोष्टीसाठी तिला नाही म्हटलं मी तर मला मारलं. नाही मारलं बाबा, नाही मला. हस हस बरं, हस अशी हस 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 हस. हे बघा छोटूसं बाळ मांडीवर, छोटूसं बाळ आहे. निवी दीदीला असं झोपवावं लागत आहे बघा, कारण निवी दीदीला असं झोपायचं होतं आज, हो की नाही? माझ्या कुशीत असो, हं? माझ्या जवळ असं येऊन झोपायचं होतं. पण झोप काही लागत नाही निवी दीदीला. तुला झोप नाही लागत आहे? झोप ना बाबा. खेळता खेळता आली मांडीवर माझ्या लोटली आणि काय म्हणते, हाताने मला अशी थापट, अशी अशी, म्हणजे मी झोपते, हो ना? आताच म्हटलं तू, आताच तर म्हटलं.
आणि इकडे बघा, दिसत नाही आहे बरोबर. हां, आता दिसते बघा. आता म्हणजे 2 दिवसानंतर आज म्हणजे आत्ता ऊन निघालेली आहे. ते जास्त ऊन नाही आहे, हलकीशी ऊन आहे. 2 दिवसापासून सतत पाऊस पाऊस पाऊस, राहून राहून पाऊस यायचा. आत्ता थोडी ऊन निघालेली आहे. आणि त्या पावसाच्या वातावरणामुळं नेटवर्कचं पण प्रॉब्लेम असल्यामुळं तेवढं काही नेटवर्क पण नव्हतं. दिवसाला थोडंफार असायचं, पण पावसामुळे तेही 2 दिवसापासून नव्हतं आणि त्यामुळे व्लॉग वगैरे काही अपलोड करता आलं नाही. कालचा तर एक दिवस तसाच गेला, काल काही व्लॉग वगैरे अपलोड केलं नाही. काल टाकलं होतं अपलोड करायला, पण झालंच नाही ते. रात्रभर होईल म्हटलं, रात्रीच्या म्हणजे थोडं नेटवर्क वगैरे थोडं चांगलं पकडत होतं बऱ्यापैकी, चांगलंही नाही म्हणता येणार, तर होईल म्हटलं, पण ते काही झालं नाही. तर आता थोडं नेटवर्क आलेलं आहे, तर आता अपलोडिंगला टाकलं आहे. आणि निवी दीदीची एक सवय आहे, हे बघा, मी सांगायचं म्हटल्यावर पटकन तिने हात सोडला, है ना. तिला काय सवय आहे, झोपायचं असलं तिला की असं माझा हात पकडत असते ती. हात पकडूनच झोप लागते, नाही तर त्याच्याशिवाय तिला काही झोप लागत नाही. काय झालं तुला? झोप ना मग, ये ना. झोपायचं वगैरे काही नाही आहे हिला, फक्त नाटकं सुरू आहे तिची, हो की नाही? गोष्टी काही संपतच नाही निवी दीदीच्या, गोष्टीच गोष्टी. फक्त समोरचा ऐकायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे. हे बघा, निवी दीदी झोपली. आज काय वाटलं काय माहिती हिला, खेळता खेळता आली आणि असं थापट म्हणत होती मला छान हाताने थापट तुपट केला आणि झोपूनही गेली. <laughs> कसं काय आठवलं तर माहिती नाही.